दिवाळी हा प्रकाशाचा आणि आनंदाचा सण सर्वच जण मोठ्या उत्साहात साजरा करतात. मात्र काही जण असेही आहेत ज्यांच्याकडे ना घर आहे ना रोजच्या दोन वेळच्या अन्नाची सोय. अशा वंचित नागरिकांसोबत दिवाळी साजरी करण्याचा अनोखा उपक्रम प्रभाग क्रमांक 2 मधील HAL कामगार नेते तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस उमेश रतनराव जाधव यांनी राबवला आहे. जाधव यांनी या वंचित नागरिकांना दिवाळी फराळ वाटप करून त्यांच्यासोबत आनंद साजरा केला. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचं समाज माध्यमांमधून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. समाजातील दुर्लक्षित घटकांपर्यंत सणाचा आनंद पोहोचवण्याचा त्यांचा हा प्रयत्न अनेकांसाठी प्रेरणादायी ठरला. या उपक्रमात दिनेश बागले, मोहसिन शेख, प्रशांत आहेर, जुबेर बागवान, प्रेम गवळी आदींनी सक्रिय सहभाग घेतला. तरुण वर्गानंही अशा सामाजिक कार्यात सहभागी होऊन समाजाबद्दलची बांधिलकी जपावी, असं आवाहन जाधव यांनी यावेळी केलंय.
नमस्कार, मी उमेश रतनराव जाधव, HL कामगार संघटना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे मी प्रभाग नंबर 2 मधील सर्व राहणाऱ्या माझ्या जवळच्या आप्तेष्टांना, मित्रांना, आया बहिणींना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या अशा शुभेच्छा देतो. तसेच ही दिवाळी आपल्याला आरोग्यमय, सुखमय आणि निरोगी जावो एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, आडगाव.